बारामती पिडीसीसी बँकमुख्य शाखा रात्री अकरा वाजता उघडी, माळेगाव कारखान्याच्या याद्या सापडल्या. बारामती शहरातील मुख्य असलेली पीडीसी बँक रात्री अकरा पर्यंत सुरू होती. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतदार याद्या देखील आढळून आल्या आहेत. यामुळे रात्री मोठी खळबळ उडाली. पीडीडीसी बँकेचे अधिकारी रात्री अकरा वाजता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांच्या याद्या घेऊन काय करत होते, असा सवाल सहकार बचाव शेतकरी पॅनलचे प्रमुख रंजन तावरे यांनी उपस्थित केला. या ठिकाणी मोठ्या संख्येने सहकार बचाव शेतकरी पॅनलचे कार्यकर्ते दाखल झाले होते. त्यात मोठा गोंधळ सुरू झाल्याने या ठिकाणी बारामती शहर ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी देखील दाखल झाले होते.
निवडणुकीचं कामकाजाचा विषय येत नाही. त्यांच्या सगळ्या कॉम्प्युटरला आज त्याच पद्धतीचं फिडिंग आहे. आणि म्हणून आम्ही जगदाळे साहेबांना विनंती केली, जगदाळे साहेब याच्यातलं C C T V coverage आणि आपल्या ह्याचा फुटेज आम्हाला संध्याकाळी पाच वाजता बँक बंद होती त्यापासूनचं पुढचं पाहिजे. काय त्यामुळं बँकेत सगळे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, वर आहेत, आहेत ना साहेब, आहेत ना बँकेत? हां, मग त्या सगळं सी सी टी व्ही कॅमेऱ्याने आत्ता काही तुमचे दोन चार लोक गेलेत निघून तिकडून वरून खाली, वरच्या तिसऱ्या मजल्यावर गेल्यानंतर वरचा तिसरा मजला आतून लॉक होता, म्हणजे आत कोणतरी होता लोक. काय अशा पद्धतीने डिपार्टमेंट ही परिणाम आम्ही शांतपणे त्या गोष्टी स्वीकारलेल्या आहेत. आमचं त्याच्याबद्दल काय म्हणणं नाही, किंवा जर चुकीचं काय असेल या ठिकाणी माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचा आणि इथल्या बँकेचा काही संबंध आहे? अशा परिस्थितीमध्ये बँकेत माळेगाव कारखान्याच्या याद्या, इरिगेशनच्या अधिकाऱ्यांची नावं, डिपार्टमेंट सगळ्या खात्याची नावं, बीडीओंची नावं, दूध संघाची नाव, सगळ्याचे जे पुरावे कारण नसताना या ठिकाणी असायची काही कारण नाही. आणि म्हणून या ठिकाणातून चुकीच्या पद्धतीचं कामकाज चालू आहे. हा आचारसंहितेचा भंग आहे. रात्री अकरा वाजता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उघडी राहते आणि उघडी राहिलेल्या बँकेमध्ये हे कामकाज चाललेलं दिसतंय. खऱ्या अर्थानं हे बारामतीत लोकशाही राहिली नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो, या ठिकाणी काही मंडळी पाठवली गेली आणि सांगायला लागले इथं काय कशासाठी आलेत, काय आलेत. आपल्या देखत साहेब आम्ही आलोय, तुम्ही आम्ही बरोबर वर चढलोय, इथं कुणी बँक लुटायला आलेलं नाही. का आलेलं आहे कोण बँक लुटायला? बोलला कोण तुम्हाला एक शब्द?
बोलले का कोण? ऐकून घ्या, जगदाळे साहेब बँकेचे असिस्टंट मॅनेजर आहेत. आणि अशा पद्धतीने इथं आल्यानंतर काही मंडळी इथली पाठवून राष्ट्रवादी काँग्रेसनं कशासाठी आले तर काय आले त्यांचा काही संबंध नसणारी माणसं इथे येऊन करतायत. पण इथून पुढच्या काळामध्ये एक लक्षात ठेवा की या निवडणुकीमध्ये बारामतीच्या माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये ठोसास ठोस उत्तर दिलं जाईल. कुणाची दादागिरी आम्ही इथं चालू देणार नाही. आणि म्हणून माळेगाव कारखान्याचा सभासद पेटून उठलाय. त्यांनी ठरवले आमच्या अन्नाची प्रपंचाची भाकरी आहे आणि ह्या भाकरीमध्ये कोण हात घालून दादागिरी करणार असेल या बारामतीत तर ती दादागिरी आम्ही चालू देणार नाही.
तुम्ही ज्यावेळेस वरती गेले नेमका काय प्रकार आढळून आला आणि रात्र असताना बँकेचं टायमिंग संपलं असताना बँक उघडी दिसते, काय संशय आहे तुम्हाला नेमका? आणि वरती इतर पक्षातली कोण वरती मंडळी होते का?
या बँकेच्या याच्यामध्ये या ठिकाणी आम्ही येण्यापूर्वी अजित पवारांचे पी ए मुसळे साहेब इथं होते. ते गाडीत बसून गेले. आमच्या गाडीतल्या लोकांनी त्यांना पाहिले. काय भरणे मामाचे एक सहकारी तेही त्या ठिकाणी होते. आमचा दावा एकच आहे की मुसळे साहेबाचं अकरा वाजता बँकेत काय काम आहे? आणि अशा पद्धतीने जर याद्या करायच्या, पैशाची पाकिटं भरायची, अशा प्रकारचा उद्योग या ठिकाणी चालू होता. आणि म्हणून ते वरचं लॉक केलेलं दिस-, दिसलं. साहेबांना विचारलं, साहेब म्हणले दोन्हीकडे दरवाजे दोन लॉक आहेत. असं नाही होत, काही कारणच नाही ना. तिसरा मजला उघडा ठेवायची कारण काय तुम्हाला? दुसऱ्या मजल्यात कॉम्प्युटरच्या पिशीवर लाईट असायची काही कारणच नाही. आणि म्हणून अशा प्रकारे हा गैरउद्योग चाललेला इथं, त्याच्यातून सभासद खरेदी करायचा प्रयत्न या मंडळींचा चालू आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं कोणी काही केलं तर आम्ही ते चालू देणार नाही. आणि कुणी दादागिरी करून ह्या ठिकाणी बारामतीत सांगत असेल तर ती दादागिरी ठोसा ठोसाचं उत्तर दिलं जाईल, एवढंच या निमित्तानं सांगतो.
आणि जो काय गैर गैरप्रकार झालाय जो गैरप्रकार झालाय या संदर्भात तुम्ही कुठं तक्रार करणार आहे?
करणार ना. मी डीवायएसपी साहेबांशी बोललो मगाशी आल्या आल्या इथं, साहेब इथं अशा पद्धतीचं कामकाज चालू आहे, अकरा साडेदहा अकराला बँक चालू राहणं उचित नाही, कायद्याच्या चौकटीत नाही, रिझर्व्ह बँकेच्या न्याय नियमावलीत नाही. आणि असं असताना साहेब बाहेर होते, साहेब म्हणले मी आलो, डिपार्टमेंट पाठवलं त्यांनी. काय आमची एकच डीवायएसपी साहेबांना विनंती आहे, या ठिकाणी कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, यांच्यावर ॲक्शन झाली पाहिजे, एफ आय आर दाखल झाला पाहिजे.
ते लोक कुठे आहेत काका आता? ते जे लोक आहेत ते कुठे आहेत आता?
कुठले
जे वरती म्हणताय
वरती लोक होते ते दोन गाड्यात आमच्या अगोदर गेलेले आहेत, काही होते ते वर तिसऱ्या मजल्या होते. आणि साहेब आत्ता तिसऱ्या मजल्यावरील लोक चार पाच जण आत्ता बाहेर गेलेले दिसले. काय
जगदाळे साहेब, बँक बंद किती वाजता होती?
बँक किती वाजता बंद होते जगदाळे साहेब?
साडेपाच सहा वाजता.
मग आता तिसऱ्या मजल्यावर लाईट असण्याचं कारण काय?
तिसऱ्या मजल्यावर लाईट नव्हतीच. मी जेव्हा आलो नाही, आम्ही बरोबरच आलोय.
कम्प्युटर आता आम्ही शूटिंग केले, कम्प्युटर आता चालू आहे वरचा.
हा. हो.
तिथं मतदार यादी आहेत माळेगाव कारखान्याच्या, मग त्या कशासाठी आणल्यात?
हो, बरोबर, बरोबर.
म्हणजे सील केली नव्हती का?
कुठले?
बँक सील केली नव्हती का?
वरचं झोनल ऑफिस वेगळं असतं सेपरेट, ही खालची ब्रांच आहे ना ती वेगळी आहे.
त्या झोनल ऑफिसरचे प्रमुख कोण आहेत आणि
झोनलला परवानगी आहे अकरा वाजता.
ते संधी हा ते आले नाहीत, ते आता उशीर झाल्यामुळे
झोनल दोन वाजेपर्यंत असतं वाटतं, चालू वाटतं पहाटेपर्यंत.
नाही.
अहो साहेब, मगाशी तुम्ही त्यांना फोन केला होता, ते येतो म्हणले होते.
हो, आले.
त्याला एक तास होऊन गेला, त्यांना वीस मिनिटं पंचवीस मिनिटं लागतील म्हणून सांगितलं होतं. आ, का आले नाहीत अजून ते?
साहेब, ही एव- बँकेचा कालावधी पाच सहा वाजेपर्यंत असेल, मग ही बँक एवढ्या रात्रीपर्यंत उशिरा चालू ठेवण्याचं नेमकं कारण काय?
तर आपलं ना संस्था संगणीकरणचं चाललेलं आहे, त्याच्यामुळे सहा महिन्यापासून हे काम चाललेलं आहे.
कंटिन्यू?
हो, किती वेळ पण ते बसतात संस्था संगणीकरण काकांना माहिती आहे.
नाही, पण मतदार याद्यावर सापडल्या त्या कशासाठी आणल्या?
कारखान्याच्या ठिकाणी आल्या
मला सांगता येणार काय ते.
जगदाळे साहेब, मतदार याद्यावरती आहेत त्या कशासाठी होत्या?
ते ते मला नाही सांगता येणार.
ते मतदार यादीच त्यात टाकायचं फिट करायचं.
ते दिवस तुम्ही आला, आपण आलो बरोबर, आम्ही त्यानंतर
बरोबरच होतो आपण हो.
जिब्यांना या.
तुम्ही तुम्ही त्यानंतर तुम्ही हे केलता का? ती माणसं जी होती ऑफिसर, तुम्ही झोनल म्हणताय किंवा कॉम्प्युटर, ती माणसं कुठे गेली?
ते आता आम्ही तर बरोबरच होतो ना,
अख्खी बँक सोडून तर नाही ना जाऊ शकत.
ऐका ना, ऐका एक मिनिट, एक मिनिट. वरती कम्प्युटरवर आता शूटिंग केल्यानंतर याद्यांचा डाटा सापडतोय कम्प्युटरमध्ये घर वाईज, तो कशासाठी आहे?
ते मला नाही सांगता येणार.
बँकेच्या कॅम्प्युटरमध्ये कसं काय सापडतं?
एन एफ टी ट्रान्झॅक्शन त्यांना करायचं.
पण आम्ही वरती गेलो ना काका आणि मी बरोबरच गेलो वरती, मी खालीच होतो काका आले तेव्हा. उलट मी गेटवर गेलो, त्यांना घेतलं, बरोबर बोलत आलो आम्ही.
झोनल अधिकाऱ्याचं नाव काय?
संदीप जगताप.
त्यांचं टायमिंग काय त्यांचं?
तसं आम्हाला शाखा व्हिजिट वगैरे करायची असते त्यांना प्रत्येक टायमिंग जनरल साडेपाच सहा.
जनरली काय?
काका, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न.
हा, हे आमचा प्रपंच आहे आणि तो वाचवण्यासाठी आणि सहकार महाराष्ट्रातला टिकवण्यासाठी वेळ पडली तर रक्त सांडो, पण मागं सरणार नाही आम्ही. आमचा सभासद पेटून उठलेला आहे आणि म्हणून वेळीच या गोष्टीची त्यांनी दखल घ्यावी. ठोशाचं उत्तर ठोशानंच दिलं जाईल याची नोंद घ्यावी आणि बँकेच्या ह्याच्यावर चौकशी करून बँकेला सुद्धा रिझर्व्ह बँकेला आम्हाला कळवावं लागेल.
या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालं का किंवा त्यांना काय संपर्क करणार आहात का तुम्ही?
करणार ना आम्ही.
काका, सीसीटीव्ही जर नाही दिलं तर तुमची भूमिका काय आता पुढची?
हा
ते डायरेक्ट सांगतील तुम्हाला की सीसीटीव्ही बंद होता.
बंद असायचे कारणच नाही ना, बँक आहे आणि इथलं जर बँक बंद राहिलं अर्थ खात्याचं सगळं कामकाज तर कसं चाललं असं काय?
ओके.
गणपती बाप्पा मोरया. आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला, सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात. याबरोबरच मूर्तीला नेसून देखील दिलं जाईल. यासाठी आजच M G group, M G drapery artist यांना कॉल करूयात. अधिक माहितीसाठी संपर्क एकोणनव्वद नव्याण्णव एकोणचाळीस झिरो झिरो बत्तीस.